यवतमाळातील घाटंजी तालुक्यातील शिरोली येथे रेती तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या कारवाईत एक ब्रॉस रेतीसह ट्रॅक्टर असा चार लाख सहा हजाराचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेने केली. या घटनेत रवींद्र किनाके व त्याच्या सहकार्याविरुद्ध घाटंजी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. घाटंजी शहरातून वाहणाऱ्या वाघाडी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात रेती तस्करी होत आहे. रेती तस्करांचे जाळे हे संपूर्ण तालुक्यात पसरले असून रेती तस्करी रोखण्यात महसूल प्रशासन अपयशी ठरत असल्याचं दिसून येत आहे. घाटंजी शहरात बऱ्याच ठिकाणी नवीन बांधकाम सुरू आहे. या बांधकामासाठी लागणारी रेती कुठून आणल्या जात आहे याबाबत कुठलीही स्पष्टता नाही. महसूल विभागाच्या दुर्लक्षपणामुळे घाटंजी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात रेती तस्करी होत आहे. रेती तस्करांना राजकीय पाठबळ मिळत आहे का असा प्रश्नही निर्माण होत आहे. रेती तस्करीमुळे शासनाचा मात्र लाखोंचा महसूल बुडत आहे. रेती तस्करी रोखण्याकरता महसूल व पोलीस विभागाने संयुक्त कारवाई करणे आवश्यक आहे. घाटंजी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात चालणाऱ्या रेती तस्करांचा Gtv news मराठीवर लवकरच भंडाफोड करण्यात येणार आहे.